लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या महारविवारच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की आता जान्हवी धावत पळत किचनमध्ये जाते आणि कुकर उघडून बघते. त्यानंतर कुकरमध्ये जयंतने भात शिजायला टाकलेला असतो आणि ते पाहून जान्हवीला रडायलाच येतं. त्यानंतर जयंतला खूप वाईट वाटतं की जान्हवी माझ्यावर संशय घेत आहे. त्यानंतर जयंत धावत पळत हॉलमध्ये जातो आणि तिथे तो रुसून बसतो. त्यानंतर जयंत जान्हवीला म्हणतो की तू माझ्यावर संशयच कसा काय घेतला? तो बाबुचका मीच तुला आणून दिला होता, तुझ्यासाठीच मी त्याचे इतके लाड केले होते आणि मी त्या इतक्या क्यूट बाबुचकासोबत असं क्रूर कृत्य करेन हे तू गेसच कसं काय केलं? तू माझ्याबद्दल असा विचारच कसं काय करू शकते जान्हवी? त्यानंतर जान्हवी म्हणते की जयंत, माझा गैरसमज झाला, प्लीज मला माफ कर. मी जयंतच्या काळजीमुळं अगदी बेभान झालेली आहे, त्यामुळे मला काहीही सुचत नाही आहे. जान्हवी त्याचे पाय धरत असते आणि त्याच्याकडे माफी मागत असते. पुन्हा जयंत म्हणतो की त्या बबुचकाला मी तुला गिफ्ट आणून दिलेलं आहे, तुझ्यासाठी मी खूप काही करतो आणि मी इतका क्रूर आहे, तुला तर मी सायको आणि अगदी दुष्ट वाटत असेल, पण मी तसा नाही आहे आणि तू माझ्याबद्दल असा गैरसमज करून घेतेस हे मला अजिबात आवडलेलं नाही आहे. पुन्हा जान्हवी जयंतचे पाय धरते, त्याला म्हणते की आता इथून पुढे मी तुझ्यावर अजिबात कसलाही संशय घेणार नाही, त्यामुळे आजच्या दिवस तू मला माफ कर. आपल्याला असं वाटतंय की जयंतने कुकरमध्येच बबुचकाला शिजवलेलं आहे, पण ॲक्च्युली तसं केलेलं नाही आहे. तर जयंतने खतरनाक अशी खेळी खेळलेली असते. त्याने बबुचकाला त्या बंद खोलीमध्ये जिथे विनोदला ठेवलेलं आहे तिथे त्या बबुचकाला नेऊन ठेवलेलं आहे. आता तो त्याला अन्न आणि पाण्या वाचणं तो रोज त्याला थोडा थोडा मारणार आहे आणि त्याचा जीव कसा जाईल हेच तो बघणार आहे. त्यानंतर आता जयंतला तर हेच हवं आहे की पुन्हा कधीही जान्हवीने त्याच्यावर असा संशय घेण्याचा विचारसुद्धा तिच्या मनामध्ये यायला नको आहे. त्याच्यासाठी जयंतने जान्हवीला खोटी पाडण्यासाठीच तर ही खतरनाक अशी खेळी खेळलेली असते. इकडं भावनाने चुलीवर मस्त असा गरमागरम मसाले भात केलेला असतो, कारण की आता आजीने सिद्धूला सुद्धा या घरामधलं अन्न आणि पाणी पिण्यासाठी मनाई केलेली असते. भावनाला तर अगोदरच तिने मनाई केलेली आहे, त्याच्यामुळं दोघांनी आता वेगळी चूल मांडून तिथे आपला सोन्याचा संसार सुरू केलेला असतो.
इकडे आता लक्ष्मी आणि श्रीनिवासने संतोषला जवळजवळ वटणीवरच आणलेलं असतं. संतोषला लक्ष्मीने झाडायला लावलेलं असतं आणि त्याचबरोबर ती आता घरातली छोटी मोठी कामं संतोषला सांगत असते. मंगल तर घाबरून तिच्या तिच्या सासरी पळून गेलेली असते. त्यानंतर आता श्रीनिवास आणि लक्ष्मी अशी खेळी खेळतायत की त्यांनी एक नवीन खूप मोठं असं घर घेतलेलं आहे आणि लवकरच ते तिकडं शिफ्ट होणार आहेत. हे ऐकून तर संतोषला खूप मोठा धक्का बसतोय की आईबाबा आता आपल्याला सोडून जाणार आहेत, कारण की आता त्यांच्याकडे खूप पैसे आलेले आहेत आणि त्या पैशांमधला एक रुपयासुद्धा आपल्याला मिळणार नाही, याचं त्याला प्रचंड वाईट वाटत असतं. काय आता लक्ष्मी आणि श्रीनिवासची पुढची खेळी काय असेल संतोषला वठणीवर आणण्याची, पाहत रहा लक्ष्मी.